अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांचं आज आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आषाढी एकादशी आहे बघा. आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी सात्विक आहार घ्या आणि मन देखील आपलं एकदम प्रसन्न ठेवायचं आहे आणि छान ठेवायचं आहे एवढं तुम्हाला सांगेल. सेवा ज्या असतात त्या सांगितलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती, त्या नक्कीच सगळ्यांनी करा असं सांगेल. आणि तुम्हाला सांगेल की आज खूप महत्त्वाचं असं म्हणजे सेवा सांगणार आहे, जी एकादशी आहे त्याविषयी सांगेल. आषाढी एकादशीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे, कारण आषाढी एकादशी एका वर्षात एक वेळा येत असते आणि या एकादशीला सात्विकता खूप प्रमाणात असते. म्हणून तुम्हाला सांगेल या एकादशीला ज्या काही सेवा असतात त्या अवश्य कराव्यात आणि आपल्या इच्छा ज्या असतात त्या पूर्ण करण्यासाठी काही ठराविक अशा सेवा असतात त्या दिल्या जातात, त्या नक्कीच करा असं सांगेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप छान आणि सुंदर अशा सेवा आहेत, त्या आपण नक्की करा आणि इच्छापूर्तीसाठी असतात त्या देखील करा. यासाठी म्हणजे पितृदोष जे असतील त्यांचं निवारण होण्यासाठी देखील आपण सेवा करू शकतो. तर तुम्हाला सांगेल की आपल्याला बघा आपल्या सेवा दिल्या गेलेल्या आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की असे काही झाडं असतात पृथ्वी तलावरती की त्या झाडांचं अनन्य असं साधारण महत्त्व आहे आणि त्या झाडांविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. आता ते वृक्ष कोणकोणते आहेत आणि त्याचं महत्त्व आषाढी एकादशीला काय असतं आणि त्यांच्यावर आपण कशा प्रकारे पूजा करू शकतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्याने आपल्या आयुष्यात नक्कीच बदल घडून येतील असं मी तुम्हाला सांगेल. आपल्या घरात जर लक्ष्मी प्राप्तीचे खूप प्रमाणात म्हणजे कमतरता असेल किंवा काही अडचणी येत असतील तर नक्कीच या सेवा करा करा आणि तुमच्या आयुष्यात देखील बदल नक्कीच घडतील एवढं मी तुम्हाला सांगेल. तर आपल्याला सेवा सांगेल मी आता. पहिला वृक्ष जो असतो बघा, आपण जेव्हा आपण आषाढी एकादशी बोलली जाते ती म्हणजे पंढरपूरची वारी आपल्याला आठवते आणि पंढरपूरचा विठो माऊली जे आहेत त्यांना सगळ्यात प्रिय जी असते ती असते तुळशी माता. तर तुळशी मातेवर आपल्याला सेवा करायची. आता तुम्ही बोलाल ताई पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बोलल्यात की तुळशीला हात देखील लावायचा नाही आणि तुम्ही तुळशी वृक्षावर कसं काय तुम्ही सेवा देऊ शकता. तर तुम्हाला सांगू का, आपल्याला तुळशीचं वृक्ष जे असतं किंवा झाड जे असतं रोपटं त्याला हात लावायचा नाही, पण लांबूनच आपल्याला सेवा मात्र करायची आहे. तर तुळशी मातेला आपल्याला पाणी व्हायचं नाहीये हे मी सांगितलेलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, कारण तुळशी मातेचा उपवास असतो त्या दिवशी, ठीक आहे. तर आपल्याला लांबूनच आपल्याला जे तुळशीचं वृंदावन असेल, तुमच्या घरात जर नवीन तुळस तुम्ही रोपटं लावणार असणार तर नक्कीच लावा आणि नंतर जे रोपटं असतं त्याला हात न लावता म्हणजे या प्रकारे आपण लावू शकतो. एखाद्या गमल्यात जर ठेवलेलं असेल तर छोट्या मातीत तर आपलं असेलच गमल्यामध्ये ठेवलेलं, ते आपण दुसरे आपला जो वृंदावन वगैरे असेल त्याच्यात लावू शकतात. तर आपल्याला काय करायचंय, तुळशी मातेला एका पाटावरती ठेवा आणि म्हणजे कशी पूजा करायची ते देखील मी तुम्हाला सांगते. नंतर पुढचे जे वृक्ष आहेत ते त्यांची पूजा देखील मी तुम्हाला सांगेल. पण तुळशी मातेची पूजा कशी करायची, तुळशी मातेचं जे वृंदावन असतं ते एका पाटावरती ठेवा. पाट किंवा चौरंग्या काहीही घेतलं तरीही चालेल, तिथे ठेवा. तिथे ठेवल्यानंतर आपल्याला तुम्हाला सांगेल तुळशी मातेला हळदी कुंकू कुंकू असतो त्याच्याने स्वस्तिक काढायचं आहे. जी कशावरती काढायची, जी आपली कुंडी असते, तुळशीची कुंडी जी असते ना, किंवा आपलं वृंदावन असेल बघा, तर वृंदावनच्या वरती आपल्याला तुळशी मातेच्या वरती स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढल्यानंतर त्यामध्ये त्या जे डॉट देतो आपण ते द्यायला मात्र विसरू नका. आणि दोन लाईन देत असतो साईडला, त्या देखील द्यायचे. त्याच्या व्यतिरिक्त जे स्वस्तिक असतं ते पूर्ण होत नसतं. म्हणून आपल्याला नवं जरी तुळशी वृंदावन तुम्ही आणलं असेल त्या दिवशी पूजन करू शकता, किंवा या प्रकारे मी सांगते तर आपलं जे असेल त्याची पूजा देखील या प्रकारे करायची आहे. तुळशी वृंदावनला स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे जे आपलं वृंदावन असेल त्याला. नंतर तुपाचा दिवा असेल तो प्रज्वलित आपण करून ठेवायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि लांबूनच तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर जी कुंडी असेल त्याला तुम्ही दोघी साईडने हात लावायचा आहे. हात लावल्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती बोलायची आणि आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहेत. आता प्रदक्षिणा किती करायच्या, तर प्रदक्षिणा तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या करायच्या आहेत प्रदक्षिणा. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करत राहायचा आहे. तर या प्रकारे तुळशी मातेचा आपल्याला पूजा करायची आहे आणि तुळशी मातेला आपण नैवेद्यासाठी आपल्याला म्हणजे फलहार ठेवायचा आहे. जे उपवासाचे पदार्थ असतात तो नैवेद्य दाखवायचा आहे, हे लक्षात ठेवा. बस एवढं काम आपल्याला करायचे आणि हात लावून आपल्याला आपली इच्छा जी असेल ती बोलायची आहे. ठीक आहे, हे झालं पहिला वृक्ष म्हणजे तुळशी वृंदावन किंवा तुळशीचं वृक्ष. आता दुसरं वृक्ष असं आहे बघा, केळीचं वृक्ष. केळी सगळ्यांनाच माहिती आहे. तर केळाचं झाड जे असतं, केळीला आपल्याला त्या प्रकारे जसं आपण तुळशीची पूजा केली त्या प्रकारेच आपल्याला केळीच्या वृक्षाजवळ जायचं आहे, वृक्षाची पूजा करायची आहे आणि तिथे आपण जे केळीचं वृक्ष असतं त्याला गंगाजल असेल तुमच्या घरात तर गंगाजल आणि थोडं पाणी मिश्रित ते आपण वाहायचं आहे आणि वाहिल्यानंतर आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा भगवान विष्णूंचा अति म्हणजे सुंदर असा मंत्र आणि अति प्रभावशाली मंत्र बोलला जातो आणि सोपा सरळ मंत्र आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेन हाच मंत्र आपण बोलायचा आहे. आणि प्रदक्षिणा यथाशक्ती तुम्हाला घालायच्या आहेत, एकवीस, एकावन्न, एकशे आठ जेवढ्या जमतील तेवढ्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तसंच तुम्हाला सांगेल तिथे उभं राहून आपण झाडाला हात लावून आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे. ठीक आहे, आता तिसरं वृक्ष येतं बघा, पिंपळ वृक्ष. आता तुम्ही बोलाल ताई पिंपळ वृक्ष का, कारण पितरांचं वास्तव्य देखील आपल्या पिंपळ वृक्षाखाली असतं आणि एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचं वास्तव्य पण असतं. त्यामुळे तुम्हाला सांगेल पिंपळ वृक्षाखाली आपण जर एकादशीच्या दिवशी सेवा केली तर आपले पितृदोष जे असतात ते निवारण्यासाठी खूप खूप प्रमाणात मदत होत असते. म्हणून आपल्याला पिंपळ वृक्षाला थोडं साखर टाका, कच्चं दूध आणि पाणी पाणी घ्या, पाण्यात टाकायचं आहे आपल्याला आणि आपण पिंपळ वृक्षाखाली गेल्यानंतर पूजा कर, लांबून पूजा म्हणजे असं उभं राहून पूजा करा आणि ते वाहायचे पाणी जे असेल कच्चं दूध आणि साखर टाकलेलं तो वाहा. तुपाचा दिवा प्रज्वलित करा. केळाच्या झाडाला देखील तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जे दे मिळेल या मी जे सांगते सेवा, जे वृक्ष तुम्हाला मिळेल त्या वृक्षाची तुम्ही सेवा करू शकतात. तर तुम्हाला सांगेल की आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहेत. प्रदक्षिणा किती घालायचे ते तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला यथाशक्ती घालू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र बोलून प्रदक्षिणा घालायचे आहेत. आणि तुम्हाला सांगेल आपल्याला जी इच्छा असेल ती तिथे बोलायची आहे. पिंपळ वृक्षाखाली आपल्याला बोलायची आहे, म्हणायचे, जे तुमची इच्छा असेल ती तिथे स्वतः बोला, पितरांना नमस्कार करा आणि बस एवढी सेवा आपल्याला करायची आहे. पुढचं वृक्ष आहे शमी वृक्ष. तुम्हाला शमी वृक्ष हे आपल्या गणपती बाप्पांना अतिप्रिय असतं, तसंच आपले महादेवांना देखील अतिप्रिय असतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर शमी वृक्ष जे असेल शमी वृक्षाला देखील आपल्याला त्या प्रकारेच हळदी कुंकू लावा. जिथे पण तुम्हाला मिळेल तिथे, तुमच्या घरात असेल तर अतिउत्तम, तर तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचाच दिवा प्रज्वलित करा. सेम या प्रकारेच आपण पूजा करायची आहे आणि प्रदक्षिणा करायच्या आहेत. आणि आपल्याला जी इच्छा असेल ते आपल्याला शमी वृक्षाची कुंडी असेल किंवा झाड असेल त्याला हात लावून आपल्याला बोलायचं आहे. पुढचं वृक्ष आहे आपलं बघा बेलाचं झाडाचं. बेलाचं झाड जे असतं तर बेलाच्या झाडाखाली माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणजे जो कोणी पूजा करत असतो बेलाच्या झाडाची त्याला लक्ष्मीची कधीच कमतरता भासत नाही असं बोललं जातं, म्हणून तुम्हाला सांगेल. आणि बेलाचं जे असतं आपल्या सगळ्यांनाच माहिती, महादेवाला पण वाहत असतात, त्यामुळे काही ते सांगायची नवीन गोष्ट नाही. बेलाच्या झाडाला तुम्हाला आवर्जून सांगेल पाणी वाहा आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तिथे बसून प्रदक्षिणा तुम्हाला यथाशक्ती घालायच्या आहेत, प्रदक्षिणा जेवढे शक्य होतील तेवढे. बेलाच्या झाडाखाली बसून जर तुम्ही श्री सूक्त सोळा वेळा पठण केलं एकादशीच्या दिवशी, तुम्हाला सांगेल तुम्हाला कधीच लक्ष्मी मातेचा म्हणजे कमतरता भासणार नाही. पण पण तुम्हाला सांगेल की एकादशी अशा पाच एकादशा तुम्हाला करायचं आहे किंवा पाच सोमवार जरी घेतले तुम्ही तरी केले तरीही चालेल. कुठलीही एकादशी घ्या, तुम्ही बोलाल ताई एकादशीला मला जमणार नाही ह्या एकादशीला, तर पुढची एकादशी घ्या तरी चालेल, पण ही मोठी एकादशी आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल ह्या दे एकादशीपासून सुरुवात करा, नक्कीच पाच एकादशा पूर्ण करा. सुतक विटाळ विरधी आली तेवढी स्किप करा आणि पुढे कंटिन्यू करा. तर या प्रकारे तुम्ही पाच एकादशा कुठल्याही करा आणि पाच सोमवार जमलं तर सोमवार करा, नाहीतर एकादशी करा, एकच कुठलंही करायचे, दोघी नाही करायचे, पण पाच पाच करा आणि त्यानंतर प्रभाव बघा आणि नक्कीच तुम्हाला फरक जर जाणवला तर मला कमेंट्स करून सांगा. तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. त्याखाली बसून तुम्हाला श्री सुक्ताचे पाठ करायचे, सोळा वेळा श्री सुक्त बेलाच्या झाडाखाली.
सेवा लक्षात घ्या, बस काही करायचं नाही, ही सेवा करा. म्हणजे पूजा करायची, पाणी वगैरे आपण वाहायचं आहे, प्रदक्षिणा करायचा, नंतर आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. तर एवढी पूजा आपल्याला करायची आहे, नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडतील एवढं मी तुम्हाला सांगेल. तर हे पाच वृक्ष जे मी बोलली हे खूप प्रभावशाली असे वृक्ष असतात. ठराविक दिवशी किंवा ठराविक तिथी बघून कोणत्याही वृक्षाची किंवा रोपट्याची पूजा केली जाते. हे आपल्याला म्हणजे नैसर्गिकच रित्या म्हणजे आपल्याला निसर्गानेच असं दिलेलं आहे की या वृक्षांना काहीतरी महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि महत्त्वाचे तिथी असतात त्यावेळेसच या वृक्षांची पूजा केली जाते. म्हणून तुम्हाला आवर्जून मी सांगेल की हे जे उपाय किंवा सेवा ज्या बोलले जातात ह्या सांगितल्या आहेत मी एकादशीच्या दिवशी, या नक्कीच सगळ्यांनी करा. एवढं म्हणजे हात जोडून सांगेल, ज्यांना कुणाला प्रॉब्लेम असेल, एखादी इच्छा अशी आहे की ती पूर्णच होत नाही, तर नक्कीच हा जी पूजा सांगितली ती करून बघा आणि स्वतः बदल बघा. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.